बघा, खूप सुंदर आहे हॉटेल. इकडे ट्रेन पण आहे बघा छोटी. पाटीलवाडा. तिकडे जादूगर बसलाय. हे बघा गाईस, लाईव्ह चालू आहे. सो गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli shravan Patil vlogsच्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईस, आम्ही आहोत आता शिर्डीला, कालच आलो आहे म्हणजे वस्तीला, आणि आज आमचा सडन प्लॅन झाला आहे trimbakeshwarला जायचा. सो व्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. काल मला vlog चालू करायला टाईम नाही भेटला, सो vlog केला नाही मी. बाकी काय क्लिप्स आहेत ते दाखवतो तुम्हाला.
काय तिथं माहिती का?
आणि यावेळी आम्ही आमची पण कार आणले फ्रॉन्क्स जोडीला, आणि एक टवेरा आहे. यावर्षी दरवर्षीप्रमाणे भरतनानाची फॅमिली जात असते शिर्डीला, एकविरेला पण जाते, त्यांच्या जोडीला आम्ही पण येत असतो. या साईडला पण तेच आहे सेम, दोन बेड आहेत. हे सगळे आम्ही आता चाललोय नाश्ता करायला सकाळचा. लोक चालली लिफ्टने, मी चाललो स्टेअर्सने. आम्ही या हॉटेलमध्ये आलोय राहायला, मंदिराच्या जवळच आहे.
जेवायचं तर काय नाही झालं ना, नाश्ता केला नाही.
आता चाललो नाश्ता करायला या हॉटेलमध्ये. इकडे नानीचा फोटोशूट चालू आहे, तिकडे पण फोटोशूट, तिकडे हॉटेलला आला तरी पण. वंश त्याचीच दुनियामध्ये आहे.
आपण कुठं फोटो काढतो? रोज काढतो.
गाईस बघूया मेन्यू मध्ये काय आहे.
सगळी बसल्यात मस्त. खूप सारे डिशेस आहेत. आता सध्या आपल्याला नाश्त्यासाठी मागवायचा आहे. गाईस, मसाला डोसा आलेला आहे. बघा किती मोठा आहे डोसा. आता आलेले आहे पावभाजी, वडापाव. पण शॉपिंग चालू झाली.
काय पाहिजे रे बोल?
कालच बँड घेतलाय, परत आता बँड पाहिजे. बघा काय मस्त मस्त दुकान आहेत. मूर्त्या बघा किती आहेत. बघायचं आता आम्ही निघतो इकडून शिर्डीवरून trimbakeshwarला. मस्त पोरं पोरं बसलोय या गाडीत फ्रॉन्क्समध्ये. बाकी टवेरामध्ये नानीस आहेत.
पण चालत नाही का कोण माणसं तर यायला पाहिजे बसायला. ते पारपर्यंत.
बघा एक गाडी मागे थांबले. गाईस, दुपारचे वाजले 2 आणि आम्ही आता जेवायला थांबलोय हॉटेलला. बघा सगळी, बघा खूप सुंदर आहे हॉटेल. इकडे ट्रेन पण आहे बघा छोटी. हो, इकडे मसाज करायला सीट पण आहेत, दुकान आहेत, फाउंटन आहे. खूप मोठी एरिया आहे.
आणि इथे फाउंटेन काय?
सही आहे ना?
हा, फाउंटेन मगरमच्छ पण
काहीच खूप मोठं हॉटेल आहे बघा. काहीच हॉटेलचं नाव बघा, आपलं गाव. आणि आतमधून एकदम गावाची थीम आहे हॉटेलला. पाटीलवाडा. तिकडे जादूगर बसलाय.
See, so big.
बघा गाईस, इकडे बदक पण पाळून ठेवलाय.
ते बघ पाहू पाहू बघ.
इकडे गाय पण आहे.
गाय.
गणपतीची बघा किती सुंदर मूर्ती आहे. बघा इकडे लोहारची पण स्टॅच्यू आहे. तिकडे कठपुतलीवाला आहे.
चल तो आता अजून बाकी.
आणि इकडे कलाकारी बघा काय भारी भारी आहेत लाकडाचे. इकडे हनुमानाची मूर्ती आहे. इकडे कुंभारची मूर्ती आहे. इकडे बैलगाडी बघा, भुवंशला जाम आवडले. बसलोय मस्त शेडमध्ये. बाकी त्या साईडला पण सिटिंग एरिया आहे, या साईडला पण आहे. भुवंश इकडे बघ. भुवंश घंटा वाजायला लागलाय. आम्ही चाललोय हॉटेलच्या गार्डनमध्ये. सर्वात लास्टला आहे हा गार्डन. काय इव्हेंट असलं तर इकडे मस्त जागा आहे बघा, स्टेज बांधलाय.
हा काढते फोटो.
आज गाडीतली माणसं चेंज झाली आहे. आता ही लोक फ्रॉन्क्समध्ये चालल्यात भरत नानाचा, आम्ही टवेरामध्ये चाललो. बाय. आम्ही मंदिराजवळ पोचलेलो आहोत. आता भरत नानासाठी थांबलोय, हे लोक मागे राहिलेत. बाकी इकडे व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि त्या साईडला मंदिर आहे. आणि इकडे एक मंदिर आहे वरती डोंगरावर, अन्नपूर्णा. तिकडे बघा मंदिर आहे लास्टला. हे बघा गाईस, लाईव्ह चालू आहे.
दर्शनाला खूप गर्दी आहे. आता सध्या इकडे शॉपिंग करायला थांबले सगळे.
कधीच कॅन्सल कॅन्सल करायचं कधी कॅन्सल करायचं?
या साईडला खूप गर्दी आहे पूर्ण. रात्रीचे वाजले 9:45 आणि आम्ही आलेलो आहे आता घरी. इकडे trimbakeshwar ला खूप गर्दी होती, सो दर्शन भेटला नाही. आम्ही लांबूनच दर्शन घेऊन निघलो, कारण की दिवाळीची पण सुट्टी चालू आहे म्हणून. शिर्डीला पण तसंच. सो शिर्डीला आम्ही मुख दर्शन घेतलेला काल. आजसाठी एवढं. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.